हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज विदर्भ स्पेशल डाळ वांग्याची भाजी बनवणार आहे. हे बघा, त्यासाठी मी वाटीभर डाळ घेतली. याला स्वच्छ धुवून घेते. आधी स्वच्छ धुवून घेतले आहे. तुरीची डाळ आहे वाटीभर. यामध्ये आपण ग्लासभर पाणी ॲड करायचं आहे आणि थोडं तेल ॲड करायचं आहे आणि हळद. याला असं मिक्स करून कुकरमधून 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायचं आहे. 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे याला. आणि कोवळे कोवळे असे छान वांगे घ्यायचे आहे. हे बघा, फ्रेशवाले वांगे आहे. मी वांगे स्वच्छ धुवून घेते आणि पाण्यात ॲड करते. हे बघा, 2 ते 3 शिट्ट्या काढलेल्या आहे. डाळ अशी अर्ध कच्चीच ठेवायची आहे, खूप शिजू नाही द्यायचं. शिजली आहे म्हणा, पण खूप असं गळगळ शिजू नाही द्यायचं आहे डाळ वांग्याला. आता मी तेल तापायला ठेवलं आहे. तेल तापलं आहे, यामध्ये आपण मोहरी ॲड करू. तडतडू द्यायचा आहे मोहरीला. जिरं, आणि बारीक चिरलेला कांदा, कढीपत्ता, फ्लेवरसाठी हिरवी मिरची, आणि थोडे यामध्ये अद्रक घेतला आहे. अद्रक आणि लसण पेस्ट आहे, जाडसर बारीक करून छान मिक्स करायचं आहे. कांद्याचा कच्चेपणा गेला पाहिजे. कांदा पकलेला आहे, तर यामध्ये आपण टोमॅटो ॲड करू.
हे टोमॅटो छान असा नरम पडलेला आहे, सॉफ्ट झालेला आहे. आता यामध्ये आपण लाल तिखट ॲड करू. हळद आता डाळीमध्येच टाकू नये, तरी पण थोडी थोडी हळद टाकायची, जास्त नाही टाकायची. आणि थोडं हिंग, छान टेस्ट वाटते हिंग टाकल्याने. छान याला असं मिक्स करून घ्यायचं. आणि आपलं तिखट पण पटलेलं आहे, मसाला आपला सगळा छान पटलेला आहे. आता यामध्ये आपण हे वांगे छान असे चिरून घेतले आहे, वांगे ॲड करू. आणि वांग्याला मिक्स करायचं आहे आणि कोवळे कोवळे वांगे घ्यायचे डाळ वांग्याला. आता यामध्ये आपण हे डाळ ॲड करू. आता वांगे शिजायला पाणी लागते, बऱ्यापैकी पाणी ॲड करते. आता चवीनुसार मीठ. जाड पातळ तुम्ही आवडीनुसार ठेवू शकता. आता याच्यावर झाकण ठेवायचं आहे, वांग्याला शिजू द्यायचं आहे. डाळ पण थोडी शिजायची आहे आपले. 6 ते 7 मिनटं झाले आहे. स्लो गॅसवर आपण झाकण ठेवून शिजायला ठेवलं होतं. बघू, यामध्ये तुम्ही थोडा गूळ पण ॲड करू शकता, टेस्टी लागते, पण मी काही केलं नाही गूळ किंवा साखर. आणि चिंच बी टाकू शकता. हे बघा, झाले आपली डाळ वांग्याची भाजी. आता यामध्ये सांबार ॲड करू. ट्राय नक्की करा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. हे बघा झाले, गॅस बंद करते.